कसं जायचं रे सीझन? ह्याला लय कमी तारखा काढल्या त्यांनी.
हम्म. काय करावं आता? जाऊ द्या, नका काळजी करू, जाईल हे बेसाल निघून. किती कमी असले तरी मोठ्याला पराठे घावला का होती सगळे सर्व सर. हो.
दादा, आपली यंदाची सीझन लय जोरात आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
तर काम हुडकायला गेलं पाहिजे. एक तारीख गेली, आता कुठली बी तारीख फुकट जायला ना ग.
मग रंगा शहरात सापडील ना काम, वय ना रंगा?
मला नाही आवडत सनी, किती वेळा सांगू?
पाहिलं फिरून बोलतो अजून बापाला शहाणपणा शिकवतो. काय केलं तरी तुला सण इथलं कलीचा गंध आहे की तुला? दोन तासे बडवायचे, भिकीची सुपारी घ्यायची. नाचणाऱ्यांना कळत नाही काय वाजवत्यात, वाजवणाऱ्यांना कळत नाही का नाचत्यात. खाली पॅन्ट गळती, वर बँड वाजवत्यात. कसं व्हायचं यांचं?
बापलेकाचं काही मिटत नाही वाटतं.
ए अरे या, पाहुणे आले. उठव, उठव, मानले. या या या, नमस्ते, या या. ए खुर्च्या जा.
राम राम राम.
राम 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 राम, या.
खुर्ची लागत नाही पुढची आपल्याला मामा.
अरे असं द्या. ए, ठेव, बस. बस, बस. हा, ठीक आहे, बस. कसं काय अचानक? ए पा- पाणी आण रे रंगा.
कामात कसं चालू आहे मामा?
चाललंय, चांगलं चाललंय. म्हणजे आता थोडंफार पण चांगलं चाललंय.
काय हिरो, कॉलेजला निघाले वाटतं. हम्म. ए इकडे जरा खाली बाकी. आता कसा एकदम हिरो सारखा दिसतो का नाही? मस्त.
छान, चांगला चांगला दिसतोय.
बघू बघू. मग मामा तब्येत वगैरे?
चांगलं झालंय, म्हणजे निवांतच आहे यावर्षी सीझनचं पण. जरा चहा करा जरा.
नाही, चहा घेत नाही मी.
का?
थोडंसं जायचं मला, उशीर होते. येऊ का?
जेवण पाणी काय जेवण केलं असतं?
नाही मामा, चहा घेतच नाही, पण काम आहे महत्वाचं, निघतो.
आता कसं यार, काम म्हणलं तर.